मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उज्ज्वल निकम यांचं राज्यसभेवर नामनिर्देशित झाल्याबद्दल अभिनंदन केलं आहे.
ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखा एक निष्णात विधिज्ञ जो सातत्याने देशाच्या बाजूने उभा राहतो आणि गुन्हेगारांच्या विरोधात उभा राहतो, त्यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे आणि राष्ट्रपतींच्या कोट्यातनं ते राज्यसभेवर गेलेले आहेत. मी श्री उज्ज्वल निकम साहेब यांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आभार मानतो आणि भविष्यातही देशाच्या संसदेपासनं तर देशाच्या न्यायपालिकेपर्यंत राष्ट्रभक्तीच्या भावनेनं ते अशाच प्रकारे देशाच्या आणि समाजाच्या शत्रूंच्या विरुद्ध लढत राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
राज्यसभेत नामनिर्देशित केल्याबद्दल उज्ज्वल निकम यांनी राष्ट्रपतींचे आभार मानलेत. निकम यांनी दूरदर्शनशी खास संवाद साधला.
आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा क्षण होता की जेव्हा मला आज सकाळी सांगण्यात आलं की तुम्हाला माननीय राष्ट्रपती महोदयांचं राज्यसभेत प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्याची कल्पना मला काल आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी तसं अंधुकसं दिली होती. कालच त्यांनी फोन केला होता. पण माझ्या दृष्टिकोनातून, माझ्या याच्या दृष्टिकोनातून, व्यक्तिशः माझ्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून अत्यंत अभिमानास्पद ही गोष्ट आहे. हे राष्ट्रपती आणि देशाचे पंतप्रधान यांनी जो विश्वास माझ्यावरती ठेवला त्याला कुठे तडा जाऊ नये. त्याचप्रमाणे या देशाचं सार्वभौमत्व तसंच या देशाचं संविधान आणि न्यायव्यवस्थेमध्ये काय आम्हाला बदल करता येऊ शकतो याचा मी निश्चित साकल्याने विचार करणार आहे.